ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील पद्मशाली समाजाचे युवा नेतृत्व कुशल संघटक प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास भाऊसंगा यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह मंगळवारी दुपारी चार वाजता भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंके माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे युवा नेते विश्वनाथ दुर्लेकर दुर्लेकरेट संदीप संगा सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे उद्योजक किशोर मार्गम उद्योजक मधुकर सरगम सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उगडे रवी गोरे आदींनी श्रीनिवास संगा यांच्या नेतृत्वाखाली भाजपात पक्षप्रवेश केला यावेळी भाजपा प्रदेश युवा मोर्चाचे सचिव अक्षय अंजी खाने, प्रदेश कामगार मोर्चाचे उपाध्यक्ष नागेश पासकंटी प्रदेश कार्यकारिणी सदस्य सागर अतनुरे गजेंद्र कलादगी विजय अमदाळे रवी सोपणेकर समीर पाटील सुरज धोत्रे मनोज सावंत श्रीनिवास संगा यांच्यावर प्रेम करणारे शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती

भारतीय जनता पार्टीत आम्हाला काम करण्यासाठी संधी दिले हे आमचं सौभाग्य आहे आणि अशी नेतृत्व आमच्या सोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा टेक्स्टाईल पार्क असतील विडी कामगार असतील समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील असे समस्या आम्ही साहेबांच्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मोदी साहेब यांच्या यांच्याने सोलापुरातील भारतीय जनता पार्टी ही पोचलं पाहिजे संघटना कसं मजबूत केलं करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघा संघटना करता येईल पूर्णपणे साहेबांना त्याच त्याच पूर्णपणे साहेबांना पाठपुरावा करून प्रत्यक्षात राखवी आणि येत्या लोकसभेच्या अगोदर तेलगू समाजाचा मेळावा घेणार आहे सोलापुरात साडेपाच लाख संख्या तेलगू भाषिक आहेत अशा अनेक लोकांसाठी सगळे वेगवेगळ्या पक्षात झालेले आहेत त्यांना संधी देण्यात येईल आणि त्यांचे प्रत्येक अडचणी साहेबांच्या आशीर्वादाला सोडवण्यात येईल व साहेबांचा सा आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहिला पाहिजे हीच मी साहेबांसोबत सा अपेक्षा करतो की आज मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगायचं आहे की सोलापूरचं एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगाराकरता टेक्स्टाईल पार्कमध्ये आणि तेलगू समाजामध्ये विशेष करून त्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे असे श्रीनिवास संघा यांचा आज जा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले त्यांनी मला सांगितलं नागपूरला येऊन कोराडीला येऊन मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे मला फक्त मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता भारतीय जनता पार्टीमध्ये मला प्रवेश करायचा आहे मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची मोदीजींनी तेलगू समाजाची गॅरंटी घेतली आहे मोदीजींनी अठरा पगड जातली बारा वर्षी गॅरंटी घेतली आहे मोदीजीने एकशे चाळीस कोटी भारतीयांची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा कर अजेंडा मोदीजीने केला आहे आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आमचे सर्व कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केला मी त्यांना अस्वस्थ करतो भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यात पक्षप्रवेश केला या बेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे सोलापूरचे सर्व नेते मान्य सुभाषबाबू देशमुखजी असतील विजयबाबू देशमुखजी असतील आमचे सचिन कल्याण शेट्टीजी असतील आमचे त्या ठिकाणी अध्यक्ष खारेजी असतील या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण चांगलं काम करावं मी तुम्हाला एकच सांगतो समाजाच्या कल्याणाचं कुठलंही काम तुम्ही आणाल भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधी खाली अर्थात जाऊ देणार नाही समाजाच्या गरीब माणसाकरता आपण काम करायला अपेक्षा व्यक्त करतो मी तुम्हाला शब्द येतो तेलगू समाजाचा एक मोठा मेळावा जेव्हा आपण घ्याल सर्व समाजाचा एक पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम मला घ्याल मला माहिती आहे की ताकद चांगली आहे निश्चितपणे सोलापूरच्या प्रवासामध्ये मी आपल्याकडे येईलही आणि एक कार्यक्रम घेईलही याची काही आपण काळजी करू नका आपण या आप पक्ष कार्यालयातून चांगली ऊर्जा घेऊन जा आणि या ऊर्जेचा वापर